पोलिसनाच कशी कळाली दैठण्याला बॉडी म्हणून? हा सुद्धा माझा संशय. म्हणजे या पोलीस यंत्रणेतला याच्यातला कोण सामील आहे त्याच्यात? पोलीस यंत्रणा कुठल्या कशानं मार्गावर त्याच्या होती? मग पोलीस यंत्रणेतला पोलीस यंत्रणेलाच कळालं. बरं, पोलीस यंत्रणा कळालं ते कळालं, पोलिसनी मग त्याच्यानंतर बॉडी तिथं टाकून गाडी पुढे गेली म्हणतात. मग त्या गाडीचा पाठलाग करायला इथले PI गेले असं म्हणतात. ठीक आहे, गेले. पण ती जी बॉडी घेऊन येताना ही पोलीस स्टेशनला जी लोक बसले होते मस्साजोग चार इकडे तिकडे हुडकून सगळे 150 लोक होते, तर त्या लोकांना सांगितलं गेलं की आता इथं भेटला यांना. म्हणजे त्यावेळेस बॉडी बोलले नाही, पण बॉडी ज्यावेळेस गाडीत टाकली, बॉडी गाडीत टाकली, पोलीसच्या जिम्मेदारीने सांगतोय, बॉडी ज्यावेळेस गाडी टाकली ती गाडी गेल्याच्या नंतर त्याचा मार्ग आहे दैठणा पाटीवरून परत पुन्हा तुम्हाला कापरेवाडी, कापरेवाडीच्या नंतर केवळ, केवडच्या नंतर चिंचोली माळी, चिंचोली माळीहून केज. पण चिंचोली माळीच्या फाट्यावर आले, फाट्यावरून गाडी राईटला का वळवली? बॉडी गाडीत असताना गाडी राईटला का वळवली याचं उत्तर त्या गाडीत असणारे जे कर्मचारी आहेत, जे अधिकारी, त्याने दिलं पाहिजे. आणि जेव्हा कळालं की आपल्या पाठीमागे गाडी आहे दुसरी, की त्याच्यानंतर त्या गाडीला यू टर्न घेतला आणि केजच्या हॉस्पिटलला बॉडी आणली. मग याच्यात पोलीसवर संशय घ्यायसारखा स्कोप आहे का नाही तुम्ही सांगा. मग पोलिसनी कळंबकड का नेली? ती कळंबला पीएम करायचं होता. 6 तारखेला गुन्हा करून घेतला नॉमिनल. ती पोरं ही 6 तारखेला ज्यावेळेस आले त्या 6 तारखेला कुठल्या कुठल्या PI ने त्यांच्या बरोबर होते. तो पाटील नावाचा PI फक्त निलंबन केलंय, त्याला सहआरोपी करा म्हणतोय मी. माझी दुसरी मागणी, याला सहआरोपी करा, सहआरोपी करा पहिल्या दिवशी म्हणतोय, पण पोलीस करतच नाही. मग यांचे सगळे डिटेल्स काढा, कॉल डिटेल काढा, तर कसा कशात आरोपी आहे तो कळल. त्या मग 6 डिसेंबरला झालेल्या घटनेत तो परत 9 डिसेंबरला दुपारी 3 वाजता यांचं अपहरण केलं. अपहरण केलं ते केलं, टॉर्चर करू करू क्रूर हत्या केली. म्हणजे त्यांना माझं म्हणणं आहे की तुम्ही फक्त 302 खुनाचा गुन्हा नोंद केला, पण यांना टॉर्चर करून मारलं, यांना क्रूर हत्या केली, याच्या पद्धतीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. टॉर्चर करू करू मारलं याचा गुन्हा अडिशनल कलम याच्यात लागला पाहिजे, ते परत लागत नाही. ती सुद्धा माझी मागणी आज पोलीस यंत्रणेला आहे.